सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
थोडं साईडला येतो, मध्ये जाऊ नका हो.
अभिनंदन, बेस्ट ऑफ लक. शुभम, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
रिपीट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
काय तर आहे आपल्याकडे फोटो तो.
रेडी?
हा.
काय प्रश्न असेल ते स्टार्ट.
वन स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव Asma Ajmal Kurne. तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त मी छत्रपती शिवाजी महाराजांना तीनशे किलोमीटर धावून मानवंदना देणार आहे.
पुढं आडनाव बी.
तसेच मी एक तारखेला कोल्हापूर इथून अ, कराडपर्यंत पंच्याहत्तर किलोमीटर अंतर मी पूर्ण केलेलं आहे आणि कराडपासून सातारापर्यंत पंचावन्न किलोमीटर अंतर आज अ, मी पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्या अ, रायगड समितीच्या अध्यक्षा अ, संयोगिता राजे छत्रपती व आपल्या अ, समितीचे कार्यकारी अध्यक्ष हेमंत साळुंके सर तसेच रोहित जाधव सर यांनी इथपर्यंत मला खूप चांगला सपोर्ट दिलेला आहे. इथपर्यंत मला चांगलं मार्गदर्शन दिलेलं आहे. अ, राहण्याची, खाण्याची व अ, जे काय मध्ये अडचणी येता जाता लागल्या त्या सगळ्या माझ्या अडचणी त्यांनी चांगल्या पद्धतीने हे केलेल्या आहेत. आणि मी अ, असं म्हणते की शाहूंच्या भूमीत जन्मली आहे याचा मला फार अभिमान आहे. आणि तारणीची लेक आणि कोल्हापूरची कन्या आणि राजांच्या अ, विश्वासावर मी तीनशे किलोमीटर रायगडपर्यंत जाण्याचा निर्धार केलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने मी तीनशे किलोमीटर नक्कीच पाच तारखेपर्यंत पूर्ण करेन, हा माझा निर्धार आहे.
ह्याच्यात अगोदर कोणते किल्ले सारखे आहेत काय? ह्याच्या अगोदर किल्ले कोणते सारखे?